Hello, good morning. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर तुम्ही म्हणत असाल आज एवढं सकाळी सकाळी सॅलड, तर हो, थोडंसं क्लायमेटनुसार सीझननुसार रुटीन चेंज केलेला आहे. तर आता दिवाळीचं फराळ खाऊन वजन तर वाढलेलंच आहे आणि तुमचंही देखील वाढलंच असेल. तर आता इथे मी सकाळी सकाळी गाजर, पुन्हा बीट, काकडी साल काढून किसून घेतलं, आवळा आणि ज्यूस बनवला आहे. त्यामध्ये काळं मीठ आणि जिरं घातलं आहे. तर सकाळी मॉर्निंगला आता मी थोडासा चहा लेट घेते बट let घेते आहे. म्हणजे जो सकाळी मॉर्निंगला चहा घेत होती तो आता मी थोडासा लेट घेते आणि सकाळी सकाळीच आता इथे मी ज्यूस घेतला आहे. म्हणजे सकाळी आमच्या चौघांसाठी मी केलेला आहे. तर आता सरांना अजून कॉलेज चालू झालेलं नाही आहे, बट ते कामानिमित्ताने लेट जातात आणि मुलांनाही सुट्टी आहे, त्यामुळे सगळे लेट उठतात. त्यामुळे मग आता इथे मी उठल्या उठल्या सकाळी गरम पाणी घेतलं, त्यानंतर अर्धा तास झाला, मग मी ज्यूस केला, ज्यूस घेतला, आंघोळ वगैरे केली. आता मी फ्रेश झालेली आहे, रेग्युलर आहे त्या पद्धतीने मी इथे लिप बाम वगैरे आता हिवाळा लागलेलाच आहे, तर आता थोडंसं चेंज झालेलं आहे क्लायमेट, त्यामुळे मग आता आपणही आपल्यामध्ये बदल केले पाहिजेत. तर आता थोडंसं आणि कसं आहे की आता दिवाळीचं फराळ वगैरे खाऊन थोडंसं वजन वाढल्यासारखं जडजड वाटते, व्यायाम पण होत नाही आता, एक्सरसाइज सुट्टीवरनं जाऊन आली, त्यामुळे रोजचं रुटीन आता आपलं पुन्हा चालू होतच आहे. परंतु आपण वेळ काढला तर स्वतःसाठी तर आपण त्यामध्ये चेंजेस करू शकतो. परंतु अजून मला काही व्यायामाला वेळ मिळालेला नाही आहे, कारण सकाळी आता मुलांना सुट्टी असल्यामुळे सगळे लेट उठतात आणि थंडी पण आता चालू झालेली आहे. 1-2-3 दिवस खूप हवा सुटते आणि थंडी लागते. तर आता इथे मी सकाळी ज्यूस वगैरे घेतला, सरांना मुलांना दिलेला आहे. तर मुलं TV बघतायत आणि मी आता इथे जी रॅकमधली भांडी घासलेली क्लीन केलेली होती ती मी सगळी लावून घेतली ट्रॉलीमध्ये. तसेच आता इथे मी दूध वगैरे गरम करायला ठेवते आणि दुधावरची साय वगैरे काढून ठेवली.
तर आता नाश्ता बनवणार आहे आणि त्यानंतर दुपारचं जेवण. तर आता वजन वाढलं तर मग आता ते वजन आपल्याला मेंटेन ठेवायचं म्हटलं तर मग आपण स्वतःमध्ये चेंजेस केले पाहिजे आहारामध्ये किंवा आपल्या कामाच्या रुटीनमध्ये आणि स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. तर आता मी माझं वजन मी कसं मेंटेन करते हे मी तुम्हाला सांगते आहे की आता माझं वजन 2 ते 3 किलो नवरात्रीमध्ये त्यानंतर मी कमी केलं आणि 2 ते 3 किलो कमी झालं. तर तेच वजन आता दिवाळीचं फराळ खाऊन पुन्हा रेग्युलर जसं आहे तसं झालेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा मला वजन कमी करायचं म्हटलं तर मी अशा पद्धतीने करते. तर आता जो मी रेग्युलरचा चहा वगैरे सकाळी मॉर्निंगला उठल्या उठल्या घेत होती तर तो मी आता थोडासा लेट घेते आहे आणि सकाळी सकाळी आता मी इथे ज्यूस घेतलेला आहे. म्हणजे आपण आपल्या आहारामध्येच बदल घडवून आणायचे आणि त्या पद्धतीने आपण आपलं रुटीन ठेवायचं. तर आता मी सकाळी सकाळी गरम पाणी घेतलं अर्धा ग्लास, त्यानंतर मग मी ज्यूस घेतला अर्धा तासाने. अर्धा तासाने ज्यूस घेतल्यानंतर मग मी बाकी सगळं आंघोळ वगैरे करून फ्रेश झाली, कामं आवरली. आणि टी लवर असल्यामुळे चहा तर हा मला माझा काही बंदही होत नाही आणि मी थोडा तरी अर्धा कप घेतेच, कारण आता थंडी पण चालू झाली आणि चहा घेतल्याने कसं आहे कामाला म्हणजे एक आपल्याला एनर्जी येते तर मग आणि फ्रेश वाटतं. त्यामुळे आता आंघोळ वगैरे सगळं केल्यानंतर मग मी 1 ते 2 तासाने पुन्हा मग थोडासा आलं गवती चहाचा चहा मी इथे उकळायला ठेवला आहे आणि तोपर्यंत आता मी सगळीकडनं कचरा वगैरे काढून घेते. हे सोफ्यामध्ये वगैरे धूळ खिडकीतनं खूप येते आणि मग हे काय होतं की सोफा धूळ वगैरे बसते आणि मग हे असं रोजचं मला साफ करावं लागतं. त्यामुळे मग मी हे सगळं आंघोळीच्या अगोदरच करत असते, परंतु मुलं लेट उठल्यामुळे मग सगळंच लेट लेट होत जातं. म्हणून मग मी पहिले आंघोळ वगैरे करून घेतली आणि आता इथे मी झाडलोट वगैरे कचरा वगैरे काढून घेणार आहे. तर आता इथे सोफा वगैरे झटकून घेते आहे आणि आपण हालचाल सतत केल्याने सुद्धा आपलं वजन मेंटेन राहतं. आपण जर एका जागेवर बसलो, TV समोर बसलो, नुसतं फास्ट फूड वगैरे खात राहिलो, स्वीट खात राहिलो तर वजन आपलं वाढत राहतं आणि आपल्याला स्थूलपणा, आपण आळशी बनतो आणि त्यानंतर काही करण्यास आपल्याला उत्साह राहत नाही. तर हे सगळं आपण आपल्या मनाशी ठरवूनच आपण स्वतःलाच आपण स्वतःशीच बोलून आपण स्वतःलाच तयार करून आपण मेंटेनमध्ये राहिलं पाहिजे. तर आता इथे मी सगळं झाडलोट वगैरे करून घेते, कचरा वगैरे काढून आता सोफा वगैरे झटकून झाला आहे. तर मृणालने त्यांनी पण आता ज्यूस वगैरे घेतीलच ते काय, तर त्यांनी ब्रश वगैरे केला आणि त्यांचाही आता थोडा निवांतच चाललेला आहे, कारण अजून सुट्टी आहे. आता 2 दिवसामध्ये उद्या परवा त्यांचं स्कूल चालू होईलच. आता यांनी ज्यूस वगैरे घेतला आणि त्यानंतर मग आता सर आंघोळ वगैरे करायला गेलेले आहेत, तर सर पण आता देवपूजा वगैरे करून घेतील. सुट्टी असले की सरच देवपूजा करतात. तर आता हे सगळं मी झटकून वगैरे घेतलं, झाडलोट वगैरे करून घेतली आणि आता मी सगळीकडनं कचरा काढून घेते.
कचरा वगैरे सगळी ही कामं सकाळी मॉर्निंगची आवरली की अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात आणि ही हालचाल ही दिवसभर चालू असते. मी माझं वजन जरी मला असं वाटलं की आता खूप वजन वाढलं आहे किंवा जडजड वाटते, तर मी लगेच स्वतःच्या मनाशी ठरवते आणि लगेच एक्सरसाइजला सुरुवात करते किंवा गरम पाणी घेणं, ग्रीन टी घेणं किंवा फक्त गुळाचा चहा थोडासा अर्धा कप किंवा म्हणजे असं मी आहारातूनच चेंजेस करते आणि एक्सरसाइज करते. मी काही जिम जॉईन किंवा योगा सेंटर असं जॉईन वगैरे काही करत नाही आहे. मी फक्त घरच्या घरी आपल्या स्वतःला मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि कसं आहे, तुमचं देखील जरी वजन वाढलं असेल तरी आपण प्रत्येक गोष्ट करण्याअगोदर स्वतःच्या मनाशी ठरवायची ठामपणे आणि तरच मग आपण सुरुवात करायला घ्यायची. तर आता सकाळी सकाळी तुम्ही कसं साधं गरम पाणी घेतलं, त्यानंतर मग तुम्ही सकाळी ज्यूस वगैरे घेऊ शकता किंवा एखादा ॲपल, एखादा बनाना किंवा जर तुम्ही ऑफिसला जात असाल तर भाजीपोळीचा नाश्ता करून जाऊ शकता. तर असं हे आपल्या आहारातून आपण चेंजेस केलं पाहिजे आणि स्वतःसाठी वेळ काढून आपण अर्धा तास व्यायाम हा एक्सरसाइज केली पाहिजे. तर मी आता एक कालपासून मी एक्सरसाइजला सुरुवात केली आहे. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं की वजन वाढलं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मेंटेन ठेवून कमी करू शकता वजन तुमचं. तर सकाळी सकाळी तुम्ही साधा गरम पाण्याचा एक ग्लास घ्यायचा, त्यानंतर मग काही तुम्ही खाऊ शकता, भाजी पोळी किंवा ज्यूस वगैरे, आणि त्यानंतर दुपारचं मग जेवण आणि संध्याकाळी पुन्हा मग तुम्ही इव्हिनिंगला थोडंफार लाईटली काही हेल्दी खाऊ शकता, एखादं ॲपल, गुडदाणे, फुटाणे, शेंगदाणे वगैरे. आणि मग रात्रीचं तुम्ही गरम पाणी, लवकर जेवण करायचं आणि झोपण्या अगोदर गरम पाणी प्यायचं आहे. तर मग असं रुटीन ठेवलं तुम्ही आणि एक्सरसाइज करायची, अर्धा तास एक्सरसाइज किंवा तुम्हाला वॉकला जायचं असेल तर तुम्ही अर्धा तास वॉक करू शकता. असं जर रुटीन ठेवलं तर तुमचं 1 महिना 2 महिन्यामध्ये वजन कमी होऊन तुम्ही मेंटेन राहाल. तर मी अशा पद्धतीने माझं वजन मेंटेन ठेवते. तर आता दिवाळीमध्ये कसं एक्सरसाइज पण झालेली नाही, खूप धावपळ, सगळं सणासुदीचं सगळं एकटीला बघायचं, पुन्हा फराळ हे ते अमुक तमुक खूप काही असतं आणि मग ह्या गोष्टी करता करता स्वतःकडे दुर्लक्ष होतं. तर त्या वजन काही मी केलेलंच नव्हतं. आणि अचानक आता नवरात्र झाली आणि दिवाळीचं फराळ वगैरे खाऊन त्या आईकडनं आल्यानंतर वजन बघते तर 1 ते 1.5 किलो वजन वाढलं आहे. मग आता हे मी कालपासून सुरुवात केली आहे वजन कमी करायला.
मृणाल, संपली सुट्टी? होमवर्क, दिवाळी स्टडी.
नाही, क्वेश्चन पेपर सॉल्व करतो.
अच्छा, तर मृदुल मृणालची सुट्टी संपली आहे, उद्यापासून स्कूल चालू होणार.
म्हणजे दिवाळीचाच होमवर्क आहे.
हां हां.
ज्यूस घेतला का?
हो, घेतला.
तर आता सगळे कामं सकाळची मॉर्निंगची आवरून घेतली क्लिनिंगची. त्यानंतर मग आता इथे नाश्ता बनवत आहे. तर पोहे बनवते. सरांनी देवपूजा वगैरे केलेली आहे आणि सर थोडंसं तर त्यांचं काम असल्यामुळे ते लेट जात आहेत. आणि तसेच मग आता सकाळचा नाश्ता केल्यानंतर दुपारचं जेवण भाजी पोळी वगैरे काहीतरी करेल. आता इथे पोहे बनवायला घेतलेले आहेत. तर मुलं पण त्यांचा काही थोडाफार स्टडी होता तो सुट्टीवरनं आल्यावर आता करायला घेतला आहे त्यांनी. आणि इथे मी पोहे बनवून मग नाश्ता केल्यानंतर बाकी सगळी कामं आवरणार आहे.
हो. नाही.
तर आता वजन वाढलं म्हटलं की मग आता हेल्दीच खायला पाहिजे, कारण बाकीचं मग खाणं बंद फास्ट फूड वगैरे किंवा थोडंसं स्वीट. आता दिवाळीमध्ये लाडू, चकली वगैरे डाळीचे पदार्थ असं खाण्यात येतात आणि मग आपलं वजन कधी वाढतं तर हे देखील कळत नाही. त्यामुळे मग आता घरी आल्यानंतर आपल्या कामांना आपण सुरुवात केल्यावर जे आपलं रोजचं रेग्युलरचं रुटीन आहे ते एकदा सुरळीत चालू झालं की मग बरं वाटतं. त्यामुळे मग आता इथे हे पोहे बनवले सगळ्यांसाठी. तर आता आम्ही नाश्ता करतो, या तुम्ही पण नाश्ता करायला. तर आता मी थोडंसं ग्रीन टी, व्यायाम किंवा वॉक आणि हेल्दी म्हणजे घरात भाजी पोळी बनवलेलीच. मग आता दिवाळीचं फराळ पण आता थोडंफार आहे ते संपेलच. मग त्यानंतर मग आता सिरियसली गरम पाणी असं ह्या गोष्टी जर आपण जेवढं आपल्याला करता येईल आपल्या घरातल्या घरात आपण असं घरच्या पद्धतीने जर केलं तर आपलं वजन कमी होऊन मेंटेनसुद्धा राहतो आपण. आणि अगदीच दुर्लक्ष केलं तर मग वजन वाढत जातं. त्यामुळे मी अशा पद्धतीने माझं मी वजन कमी करत असते आणि मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते. एकदा काय होतं, 30-35 ओलांडल्यानंतर वजन झपाट्याने वाढत जातं आणि मग आपल्याला शारीरिक आजार, शारीरिक प्रॉब्लेम आपले सुरू होतात. त्यामुळे आपण स्वतःला मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. कधीकधी तर आपण एवढं असं एक्सरसाइज, आपण हेल्दी आहार घेऊन स्वतःला एवढं मेंटेन ठेवलं पाहिजे की आपलं जे आत्ताचं वय आहे त्याच्यापेक्षा आपण एक 4 ते 5 वर्षांनीसुद्धा कमी दिसायला पाहिजे, मला असं वाटतं. त्यामुळे मी वजन वाढलं ना तरी मग मी असं हे एक्सरसाइज, गरम पाणी, आहार असं हे घेऊनच मी वजन मेंटेन ठेवते. तर आता इथे सगळी माझं किचन वगैरे आवरून झालं, कपडे वगैरे भिजायला घातलेले, सगळी कपडे वगैरे धुतले. आज जास्त कपडे होते त्यामुळे फुल गॅलरी कपड्यांनी भरलेली आहे. तर इथे कपडे वगैरे सुकायला टाकले आणि सकाळपासून बघा माझी ही तिसरी वेळ आहे भांडी क्लीन करायची. आणि तसं काही वाटत नाही, अगदी झपाट्याने पटपट सवय झालेली असते, त्यामुळे अगदी 10 ते 12 मिनिटामध्ये किचन भांडी वगैरे क्लीन होतात. परंतु तीच करायला लागतं काम आणि सगळं सगळं जिथल्या तिथे आवरता आवरता मला दुपार होऊन जाते. त्यानंतर मग पुन्हा व्हिडिओ एडिटिंग करणं, रील्स बनवणं, असं काही ना काही मग चालू राहतं. आणि त्यानंतर मग आता लवकर दिवस जातो थंडीचा आणि मग पुन्हा संध्याकाळचं स्वयंपाक जेवणाची तयारी. तर आता सगळं आवरून झालं, कपडे वगैरे वॉश केले. आता इथे वाजलेले आहे दुपारचे 2. तर मग आता इथे मी आज भोपळ्याची भाजी केलेली आहे, दुधी भोपळा. आणि हा असा हिरव्या मिरचीचा केला की सरांना मुलांना पण आवडतो, त्यामुळे मग मी इथे ग्रेव्हीच भोपळा बनवला आणि चपात्याही करत आहे इथे गरम गरम. तर चपाती भाजी वगैरे खाल्ली की मग आता सरांचं काम आहे तर ते आता दुपारी जाणार आहे जेवण करून. आणि मुलंही त्यांचा अभ्यास वगैरे थोड्या वेळ TV, तर उद्यापासून त्यांचं स्कूल चालू होईल, मग पुन्हा रोज माझं रुटीन चेंज होणार. तर सुट्टीच्या दिवशी असं असतं बघा, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, मग जवळजवळ दुपारपर्यंत दिवसभर माझा असा किचनमध्ये जातो. नाश्ता, भांडी, पुन्हा जेवण, पुन्हा जेवणाची भांडी, पुन्हा स्वयंपाकाची, असं दिवसभर माझं चालू राहतं सुट्टीचा दिवस म्हटलं की. पण असो, आता मुलांना सुट्टी आहे त्यामुळे करमून जाते, सर पण आहेत घरी. आणि आता चपाती वगैरे झाले की मग दुपारचं जेवण. तर दुपारचं जेवण वगैरे केलं, त्यानंतर मग थोडा आराम केला आणि संध्याकाळ वाजलेले आहेत इथे 7. तर आता 7 वाजले, दिवाबत्तीचा टाईम, दिवाबत्ती वगैरे केली आणि व्यायाम करायला घेतला. जेवणाचं काही एवढं टेन्शन नाही आहे, थोडासा डाळ भात लावला आहे, भाजी शिल्लक आहे, चटणी वगैरे केलेली आहे, त्यामुळे मग काय फक्त 2 ते 3-4 चपात्या बनवल्या की झालं. रात्रीचं जेवण फार कमी असल्यामुळे वेळ काही लागत नाही, त्यामुळे मी आता एक्सरसाइजला आज सुरुवात केलेली आहे. आणि स्वतःला आपण असं स्वतःच्या मनाशी ठरवलं ना की सगळ्या गोष्टी होतात. तर मी आता इथे स्ट्रेचिंग नाही, पण जेवढं जमेल तेवढं मी आता सुरुवात केलेली आहे. आता जवळजवळ मी 1 महिना झाला व्यायाम केला नव्हता नवरात्रीनंतर. तर आता इथे मी स्ट्रेचिंग आर्म्स, आपले जे ब्रेस्ट आहे, पुन्हा शोल्डर, आपले पाठी, कंबर, असं मग हे थोडेफार मी एक्सरसाइज, हे बैठे प्रकार मी करायला सुरुवात केले. मेडिटेशन मग हे केलं की थोडं फ्रेश वाटतं आणि नंतर हळूहळू मग आपली बॉडी फ्लेक्झिबल झाली की मग आपण स्ट्रेचिंग करायला घ्यायचं आहे. तर असं मी व्यायामाचे प्रकार करत असते. तर आता खूप दिवसातून करायला घेतलं आहे, त्यामुळे थोडंसं कंटाळवाणं पण वाटतं आहे आणि पण एकदा करायला घेतलं की मग नॉनस्टॉप आपण करतोच. त्यामुळे मी आजपासून सवय केलेली आहे, आता मी रेग्युलर असं करणार आणि बघूया आता मी किती दिवसामध्ये 1 ते 1.5 किलो माझं वजन कमी करते. तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच आणि पुन्हा रेग्युलर मी मला माझ्या वजन मी मेंटेनमध्ये ठेवणार आहे. तर आता माझा ब्लॉग मी इथंच एंड करते.